फ्रेंड्स, स्वागत करते आजच्या शांत वातावरणामध्ये. तर आज मिस्त्री वगैरे आले नाही आणि आज मस्त आज छान वाटते. तर मस्त आज उशिरा उठलो. तर आज भन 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 रोज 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 ते मशीनचा आवाज, ते असं बोर व्हायला. तर आज संडे आहे, रविवार आहे, त्याच्यामुळे आज मिस्त्री लोकांना, कामगार लोकांना सगळ्यांना सुट्टी आहे. तर मी आज तुम्हाला घराचं काम कुठपर्यंत आलं तर मी तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघू शकता इथं नवीन बदल काय, तर इथं एक छोटी खिडकी होती, तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये. तर इथं आता ही मोठी खिडकी बसवली आहे आणि हे दार तर तुम्हाला दाखवलंच होतं मी. आणि हे पुटिंग वगैरे झाली आणि प्रायमर मारला या रूमला, म्हणजे किचनला. आणि दुसऱ्या रूमचं दाखवते, ज्या दोन रूमा काढल्या ना आपण, तर त्या दोन रूमचं हे बघा स्टाईल बसवली आहे किचनमध्ये. हे बघा मस्त. आणि खिडकी जी अगोदर होती ना ती तीच आहे, फक्त थोडीशी वर घेतली आहे. आणि ज्या त्या काळ्या फरशा आहेत ना साईडला, तर त्या नवीन बसवल्या. आणि हा किचन ओटा तर हा सगळा राडा पडलेला आहे, तर काम अजून बाकी आहे, तर त्याच्यामुळं आताच काही आवरायचं नाही आहे. आणि हा रॅक केला आहे, तुम्हाला तर दाखवला होता मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये. तर हा रॅक केला आहे, मशीनचे बघू शकता किती हाल झाले. तर ही आहे आता दुसरी रूम. तर या रूमला पण पुटिंग वगैरे झाली आहे, इथं सज्जा वगैरे हे सगळं बघा, बघू शकता इतकी छान मस्त झाली आता ही पुटिंग वगैरे झाली. इथे एक खिडकी मस्त, दोन अशा खिडक्या टाकल्या. सरांना म्हणलं होतं या रूममध्ये पण एखादी रॅक काढा, तर सर म्हणले हॉलमध्ये छान वाटत नाही. तर चला असू द्या, जे आहे ते बरे. तर हे पसारा, सिमेंट, फरशा, हे POP काय ते हे सगळं पडलं इथं. आणि हे इथं तुम्ही बघितलं शिकले, इकडे काय दाखवायचं. आणि नवीन म्हणजे फक्त हा गेट बसवला आहे, हा गेट बसवला आहे नवीन. आता मी तुम्हाला बाहेरून घराला कलर कसा मारला ते दाखवते, आणि तुम्हाला आवडला का नाही, का अजून काही थोडंसं बदल हवा आहे तर ते सांगा, कारण कलर थोडंसं बाकीही द्यायचा. तर हे दीदीच्या मनाने, दीदीचा आवडता कलर आहे, तर सरांनी आमचं कोणाच ऐकलं नाही, तर दीदीचंच ऐकलं, तिच्या मनाने घराला कलर दिला आहे. पण चला बघूया, मी तर अजून बघितलं पण नाही बाहेर, तर तुम्हाला दाखवते मी घराला कलर कसा मारला ते. तर आवडला असेल तर सांगा कमेंट करून कसा आहे कसा नाही. चला तुम्हाला कलर दाखवते बाहेरचा. तर हा अगोदर मोठा ओटा होता ना, तिथपर्यंत ओटा होता, तर हे सगळा तोडला आहे आणि इथे थोडं छोटासा केला आहे, छोटीशी जागा केली. आणि ही बसवली सगळी पोर्चमध्ये फरशी, कारण ही ठेवली आम्ही आता फोर व्हीलरसाठी जागा केली ही सगळी. आणि हा गेट बसवला आहे, आणि हा गेट सरांचा आवडता मोर, तर गेटवर मोर आला आहे आमच्या आता. तर हे बघू शकता. आणि बाहेरून आता कलर दाखवते, चला.
हा कलर वाटला मैत्रिणी, आवडला ना? मी तर आजच बघितलं आहे, बाहेर गेली नाही, कारण फरशीचे पुन्हा कलरचे हे असे वेगवेगळे सगळे माणसं मिस्त्री लोक बाहेर होते, त्याच्यामुळे मी काय बाहेर गेलीच नाही. तर आज मी कलर तर पण बरं वाटलं, थोडं छान वाटलं. तर घराचा वगैरे आता तर मला छान वाटलं आहे बघून, कारण संध्याकाळी एकतर 6, 7, 7:30ला मिस्त्री घरून जाऊ लागले, त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर 1-1.5 तास स्वयंपाक करा, साफसफाई करा, स्वयंपाक करा, याच्यातच वेळ जाऊ लागला. तर चला, आजचा तुम्हाला होम टूर कसा वाटला ते नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तर बाय.